तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन I P ओबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अर्थातच आपल्या चॅनलवर आपण जे काही नवीन अपकमिंग I P O देत असतात त्यांचं ॲनालिसिस करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि माझा हाच प्रयत्न राहतो की बेस्टच्या बेस्ट I P Os मी तुम्हाला ह्या ठिकाणी सजेस्ट करू शकेन. सो आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक असा I P O ह्या ठिकाणी पाहणार आहोत जी कंपनी पंचवीस वर्ष जुनी आहे आणि ही कंपनी चांगली रेप्युटेड कंपनी आहे, चांगली प्रॉफिटेबल कंपनी आहे आणि ह्याचा I P O नक्कीच आपल्याला खूप चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी प्रदान करू शकतो. सो चला जास्त वेळ न दौडता मी सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो I P O ह्या ठिकाणी कोणता आहे. सो मित्रांनो बघा, ज्या I P ओबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे Eco Mobility, okay, Eco India Mobility and Hospitality Limited. आता मित्रांनो, हा जो काही I P O आहे, ही कंपनी थोडक्यात काय करते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या काही कॉर्पोरेट्स आहेत, ओके, त्यांना कॅब सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी ही कंपनी करते. म्हणजे तुम्ही बऱ्याचशाच वेळेला पाहिलेलं असेल की ज्या काही I T companies आहेत किंवा ज्या काही कॉर्पोरेट कंपनीज आहेत, नाईट शिफ्टचे जे काही एम्प्लॉईज असतात त्यांच्यासाठी कॅब सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात. म्हणजे घरापासून ते ऑफिसपर्यंत आणि ऑफिसपासून ते घरापर्यंत त्यांना सोडण्यासाठी ज्या काही सर्व्हिसेस ऑफर केल्या जातात, अशा पद्धतीच्या कॅब सर्व्हिसेस ह्या कंपनी काय करतात, कॉर्पोरेट्सना ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करतात. आणि पंचवीस वर्ष जुनी कंपनी आहे, बऱ्याच वर्षापासून हा व्यवसाय ही कंपनी करते. आता मित्रांनो, हा जो I P O आहे तो I P O कधी ओपन होणार आहे बघा, अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हा I P O open होईल. म्हणजे एक दोन दिवसांमध्ये हा I P O open होणार आहे आणि त्याचबरोबर तीस ऑगस्टपर्यंत तुम्ही ह्या I P ओसाठी अप्लाय करू शकणार आहात. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीनशे अठरा रुपये ते तीनशे चौतीस रुपये ह्या ठिकाणी प्राईस आहे आणि चव्वेचाळीस शेअर्सची ही काय असणार आहे, लॉट साईज असणार आहे. म्हणजे एकंदर जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर चौदा हजार सहाशे रुपये जर तुमच्याकडे असतील, ओके, तरी तुम्ही ह्या I P ओसाठी काय करू शकाल, अप्लाय करू शकाल आणि चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्ही बेनिफिट ह्या ठिकाणी घेऊ शकाल. आता आपण इतर बाबींचा ह्या ठिकाणी विचार करूया की ह्या कंपनीची लिस्टिंग डेट कधी असणार आहे, म्हणजे I P O तुम्हाला अलॉट झाल्यानंतर ह्याची लिस्टिंग कधी होईल. आता बघा, चार सप्टेंबर रोजी ह्याची लिस्टिंग होणार आहे आणि त्याच वेळेला तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला नेमका किती गेन झाला किंवा किती लॉस झाला, ह्या सगळ्या गोष्टी त्याच दिवशी तुम्हाला ह्या ठिकाणी निदर्शनास येणार आहेत. आता आपण इतर गोष्टी पाहूया की ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत. अर्थातच I P O जो आहे तो खूप चांगला I P O आहे आणि पंचवीस वर्ष जुनी कंपनी आहे आणि वेल रेप्युटेड कंपनी आहे, वेल नोन कंपनी आहे, त्यामुळे सबस्क्रिप्शनसुद्धा चांगली होईल अशी ह्या ठिकाणी मला अपेक्षा सध्या वाटत आहे. हे बघू शकता तुम्ही की रिझर्व जो आहे कंपनीचा तो ह्या ठिकाणी कंटिन्युअसली वाढतोय. एकाहत्तर करोडवरून डायरेक्ट एकशे पासष्ट करोडपर्यंत ह्या ठिकाणी कंपनीचा रिझर्व पोहोचलेला आहे. आणि कर्ज मात्र तुम्ही बघू शकता मात्र एकवीस कोटींची कर्ज कंपनीवर आहेत, एकवीस कोटी बहात्तर लाख रुपयांची कर्ज. कर्जांच्या अगेन्स्ट जर तुम्ही रिझर्व्स पाहिले तर चांगल्या पद्धतीने कंपनीने हेल्दी रिझर्व्स या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत. आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघू शकता बासष्ट कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीला आहे आणि नऊ कोटींच्या प्रॉफिटवरून डायरेक्ट बासष्ट कोटींचा प्रॉफिट, इतकी ह्यूज जंप ह्या ठिकाणी ह्या दोन वर्षातच कंपनीने ह्या ठिकाणी मारलेली आहे असं आपल्याला दिसत आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकता प्रॉफिट आफ्टर मार्जिन अकरा टक्क्यांचा आहे आणि कंपनीचा जो बिझनेस आहे तो अर्थातच कॉम्पिटिशनचा बिझनेस जरी असला तरी कंपनीनं काय केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने क्लायंट्स वगैरे ह्या सगळ्यांना हँडल केलेलं आहे, चांगले क्लायंट्स यांनी मेंटेन केलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीची सर्व्हिस त्यांना प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आहे. आता ग्रे मार्केट प्राईस आणि इतर डेटा आपण पाहूया की काय म्हणतोय. आता ह्या ठिकाणी आणखीन एक गोष्ट पॉझिटिव्ह मला ह्या ठिकाणी वाटली की ग्रे मार्केट डेटा ह्याचा खूप जास्त पॉझिटिव्ह आहे.
चारशे पंच्याहत्तर रुपयांच्या वरती ह्या ठिकाणी ह्या स्टॉकची ओपनिंग होऊ शकते असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. कारण ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बा बेचाळीस पॉईंट बावीस टक्क्यांचे ह्या ठिकाणी लिस्टिंग गेन्स आपल्याला फक्त लिस्टिंग डेटवरच मिळू शकतात असं ह्या ठिकाणी काय म्हणणं आहे एक्सपर्ट्सचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. पण माझ्या मते जर सबस्क्रिप्शन आणखीन चांगली झाली तर ह्या ठिकाणी कदाचित शंभर टक्क्यांपर्यंतचे रिटर्नसुद्धा इझिली हा स्टॉक आपल्याला काय करू शकतो, लिस्टिंगच्या डेट दिवशीच ह्या ठिकाणी प्रदान करू शकतो. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे की I P ओमध्ये काही गोष्टी मॅटर करतात. त्यातली पहिली गोष्ट असते ग्रे मार्केट प्राईस, दुसरी गोष्ट असते ह्या ठिकाणी सबस्क्रिप्शन, तिसरी गोष्ट असते मित्रांनो ह्या ठिकाणी फंडामेंटल्स आणि चौथी गोष्ट असते ती म्हणजे काय मार्केट कंडिशन्स. या चा चारही गोष्टी जर एखादा स्टॉक काय करत असेल, एखादी कंपनी काय करत असेल, फुलफिल करत असेल चांगल्या पद्धतीने तर त्याची opening hundred and one percent ही चांगलीच होते. ओके, बऱ्याचशाच वेळेला काय होतं की काही कंडिशन्स या ठिकाणी मीट होत नाहीत. मेजॉरिटी जे काही वेटेज आहे ते फक्त आणि फक्त काय सबस्क्रिप्शनला आहे. म्हणजे जरी कंपनी लॉसमध्ये असेल तरी पण सबस्क्रिप्शन चांगलं असेल आणि मार्केट चांगले असेल तर ह्या ठिकाणी स्टॉक काय करतो चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ओपन होतो, ह्याचे चान्सेस वाढून जातात. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर भेटतो नवीन व्हिडिओ आणि नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.